आता चांगलं येतात वडे बघा.
हम्म. बनवा बनवा, चांगले बनवा व्हिडिओ.
दही जाऊन आणता का ते?
कोण मी का?
असं मज्जा म्हणून.
अरे वड्या संग दही खायचं, वड्या संग.
चांगले मळ जरा जोरात.
ते काय पिठाई
हा.
पिठाई का ते? मोठे मोठे करायचे,
तिथं तेलाची
मोठे मोठे करायचे.
बारीक बारीक.
खाणार.
ए सर इथून तुझा व्हिडिओ होईल सर.
मी साईडलाच आहे, मग माझा थोडी व्हिडिओ डब्यातच टाकते आता. तुम्ही उठून एक परत आणा माझं.
तुझा बी काढायचा का? नको.
बप्पा मगाशीच्या वड्याला ना पाणी सुटलं होतं रे.
थोडेसे बारीक करा की आई.
हम्म हे आले हो भटक भवानी वडे करायला मध्ये मध्ये. ए सर साईडला. ए ए हुंडगी
जरा मोठाला धर मग, धरायचं असलं तर लय बारीक बारीक धर नको.
शिकवतील आहे जरा ज्ञान जरा थोडं तरी.
असं धर, असं मोठा धर आणि कर. हात मांडी घालून बस, मांडी घाल.
ए मशे होय साईडला.
असं बस असं.
जो मोठा आता.
हा कर.
माझ्याकडे बघून या वडे खायला म्हणा.
ये वड्या एकादश आहे म्हणा, वड्या खायला या.
वडे खायला या. आता एक तसे आता वडे खायला या.
काय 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 काय?
भगवानाचे भगवानाची एकादश आहे म्हणा आज.
भगवानाचे एक तसे त्यांना वडे खायचे.
होय,
मला लय आवडती म्हणा भगवानाची एकादश.
हा,
काय?
तुला लय आवडते.
मला लय आवडत भगवानाची लय दिवस.
हा तिला ना लय आठवण येते तिला.
लय आठवण.
जरा बारीक धरता का?
कशी काय आठवण येते ग तुला? हा,
तिने केलंय का तुम्ही दिला होता?
हे तिनंच केलंय ते तिला.
हा. कर कर कर.
अगं वडे.